नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे नागपंचमी, तर मी Malvani recipeमध्ये आज घेऊन आलेली आहे नागपंचमी स्पेशल थाली घेऊन आलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर नागपंचमी असलं की तवा ठेवत नाही, काही भाजत नाही, फोडणी देत नाही. तर मी तेल न वापरता केलेलं अळूचं फतफत, गोडी डाळ म्हणजे वरण केलेलं आहे आणि पातोळ्या केलेल्या आहे आणि ही स्पेशल थाळी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की पहा पूर्ण व्हिडिओ. तर आता मी काय केलेलं आहे, अळू घेतलेला आहे. तर अळू हा मी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे मी मध्ये तुम्हाला रेसिपी टाकलेली आहे अळूची, फतफतं कसं करायचं ते. तर हे मी तुम्हाला तरी पण दाखवते. हे असं देठ असं त्याचं हे दोरे असतात ते काढून घ्यायचे आणि मग त्याला असे बारीक असे आता हे बघा असे कटिंग करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात घालायला मी हे आहेत फणसाच्या बिया, ते असे मी सालं काढून घेतलेले आहेत, वरची शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये मक्याचे दाणे घातलेले आहेत मी. तुम्ही पाहिजे तर मके असे अख्खे घेऊन त्याला असे छोटे छोटे तुकडे करू शकता. आणि हे आहेत मटार घेतलेले आहेत. आता हे मी स्वच्छ धुवून घेतलं आणि ह्याला बॉईल करायला ठेवलं आहे. आता अळू पण तसंच करायचं आहे, स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर धुताना हात घालू नका, चमच्याने असं व्यवस्थित, कारण आता हाताला खाज येऊ शकते. तर आता हे मी कुकरला लावून घेते, थोडं पाणी घातलेलं आहे आणि याला 4-5 शिट्ट्या द्यायच्या आहेत, मेन करून घ्यायचं आहे. आता हे वरण करते, तर त्याच्यासाठी तर मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि हिरवी मिरची घेऊन हे चांगलं व्यवस्थित आधी कुकरला लावून शिट्ट्या दिलेल्या आहेत 3-4 आणि बॉईल करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायसाठी मी वाटण करते. तर मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि हे बघा ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं घालून झाल्यानंतर अर्धा चमचा म्हणजे थोडंसं हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला वाटून ह्याची बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर हे वरणचं वाटण तयार आहे. आता मी अळूच्या फतफताला लागण्यासाठी तेही वाटण करू. आता खोबरं मी आज भाजू शकत नाही कारण नागपंचमी आहे, तर तवा आम्ही ठेवू शकत नाही आणि खोबरं भाजू शकत नाही. तर मी आता कच्चंच खोबरं घेते आहे आणि खोबरं घेतले 1 वाटी, त्याच्यामध्ये 4-5 आल्याचे तुकडे टाकले छोटे कटिंग करून, कोथिंबीर घेतली आणि अर्धा चमचा जिरं घेऊन हे मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. आणि ह्याला आम्ही फोडणीसुद्धा घालत नाही, आज मी फोडणी करत नाही आम्ही नागपंचमीला. तर आता हे बघा अळूचं पण तयार आहे, हे वाटाणे वगैरे शिजवून घेतलेले आहेत मी चांगले, शेंगदाणे, आणि हे बघा मस्त असे शिजलेले आहेत. तर आता ह्याला वेळ लागणार नाही, झटपट असं होणारं रेसिपी आहे. तर आधी मी वरण करून घेते. तर गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे तुरीची डाळ आणि घातलेली आहे, ती व्यवस्थित परतून घ्यायची. आता ही शेंगा मी मगाशी दाखवायला विसरले, शेंगा पण मी बॉईल करून घेतलेल्या आहेत. तर हे चांगले असे हे पण घालायला छान लागतं डाळीमध्ये घातल्यावर. तर आता हे व्यवस्थित असं घालून घेतलं, एकदा चमच्यानी हलवून घ्यायचं आहे.
आता हे चांगलं असं व्यवस्थित हलवून घेतलं. त्याच्यामध्ये मी वाटण टाकते, खोबरं, जिरं, कोथिंबीर आणि हळद आणि हिंग घातलेलं आहे. ह्याचं वाटण आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही कारण वरण जरा घट्टच छान लागतं. आता हे याच्यामध्ये थोडंसं गूळ घालते आणि चवीनुसार मीठ घालते. तर आता हे ह्याला उकळी आणायला ठेवायची आहे साईडला. मस्त ह्या पद्धतीत तुम्ही नक्की वरण करा, खूप टेस्टी लागतं. एकदा तरी ह्या पद्धतीत करून पहा. तर आता झालेलं आहे, तर मी एका बाजूला हे उकळी आणायला ठेवून दिलेलं आहे साईडला. आता मी अळूचं फतफतं करून घेते. तर आता मी तेलाचा वापर न करता बनवलेलं आहे. तर आता हे मी खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं मगाशी ते मी घालून चांगलं असं हे परतून घेत आहे.
आता हे व्यवस्थित.
परतून घ्यायचं आहे म्हणजे ह्याचा कच्चापणा जरा निघून जातो आणि मस्त असं हे तेल न घालता मस्त असं टेस्टी झालेलं आहे अळूचं फतफतं. तर आता ह्याच्यात मी एक टोमॅटो घातला आहे, असा तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अळूच्या फतफतामध्ये कसं आहे, लसूण वापरायचा असतो, तो खूप छान लागतो, टेस्ट छान येते. पण आज उपास असल्यामुळे आम्ही लसूण वापरलेला नाही आहे. आता ह्यातलं मी मगाशी अळू जे शिजवलं होतं कुकरला, त्यातलं अर्ध अळू मिक्सरला वाटून घ्यायचं आणि अर्ध अळू तसंच ठेवायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. आता मी टोमॅटो पण झाला आहे व्यवस्थित परतून. तर त्याच्यात मी आंबाडे घालते. अळूच्या भाजीमध्ये आंबाडे टाकले तर तुमची अळूची भाजी एकदम सुंदर आणि खूप टेस्टी लागते. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की एकदा करून पहा आंबाडे घालून. तर आता आंबाडे पण व्यवस्थित घालून परतून घेतले. आता त्याच्यामध्ये मी मगाशी जे फणसाच्या बिया वगैरे ह्याचं जे उकळून गेलं होतं, शिजवून घेतलं, ते घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे 1.5 चमचा आणि 2 चमचे मालवणी मसाला घातला आहे, 3 हिरव्या मिरच्या घातल्या आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर मसाले वाटण जेव्हा मी घातले खोबऱ्याचं तेव्हाही घालू शकता. मी आता विसरल्यामुळे मी हे आत्ता घातलेलं आहे. तर तुम्ही तेव्हा खोबरं भाजतानाच घाला, खूप छान लागणार. आता हे मगाशी मी अर्ध अळू ठेवलं होतं, न वाटता ठेवलेलं, आणि हे वाटलेलं अळू बघा सुंदर असा रंगही आलेला आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. याच्यात फक्त एकच कमी म्हणजे लसूणची कमी आहे, पण उपवास असल्यामुळे आम्ही लसूण घालत नाही. तर आता हे मस्त असं अळूचं फतफतं झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि मस्तपैकी असं हलवून घ्यायचं एकदा आणि ह्याला झाकण लावून चांगलं असं 10 मिनटं बारीक गॅसवर वाफ काढायला ठेवायचं आहे. मग अळूचं फतफतं तयार आहे. तर आता हे ठेवलेलं आहे. आता एका बाजूला मी पातोळ्याचं सारण करून घेते. तर त्याच्यासाठी मी गूळ घेतलेला आहे. तर हा आहे 2-2.5 वाटी गूळ आहे, म्हणजे मी जास्त प्रमाणात करते आहे, त्याच्यामुळे मी म्हणजे पीठ जे मी घेतलेलं आहे ते मी 1 किलो घेतलेलं आहे आणि हे खोबरं जे मी घेतलेलं आहे ते 3 नारळ घेतलेले आहेत मोठे. तर मी त्या हिशोबाने मी ते गुळाचा अंदाज घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जे गोड जेवढं लागतं त्या हिशोबाने तुम्ही घ्या, अतिही गोड करू नका. तर आता हे मी व्यवस्थित असं परतून घेते. बघा असं मस्त कलरही छान आलेला आहे. आता मी हे मस्तपैकी बघा असं हलवून घेते. तर आता हे व्यवस्थित हलवून घेतलं तर एका बाजूला मी साईडला ठेवून देते शिजायसाठी, कारण ह्याचं पाणी जे सुटणार आहे ते सगळं आटवायचं आहे. आता मी पीठ उकळून घेते, म्हणजे उकड काढून घेते. तर ह्याच्यामध्ये 3 तांबे मी पाणी घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चांगलं हे पाणी उकळून द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 किलो पीठ घेतलेलं आहे, तर तो घालून व्यवस्थित असा त्याची उकड काढून घ्यायची आहे. पीठ जर उकडलं व्यवस्थित की पातोळ्याही लवकर होतात. काही काही जण असं पीठ कच्चं करून पण ते पातोळ्या करतात, पण त्याला शिजायलाही वेळ लागतो आणि ते खायला शिजतही नाही पातोळ्या लवकर. तर ह्या पद्धतीत पातोळ्या लवकर शिजल्या जातात आणि मस्तपैकी अशी उकड काढून घ्यायची. आता ह्याला झाकण ठेवायची आणि 10-15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते वाफ येऊन जरा पीठ शिजलं जातं. आता हे मगाशी मी सारणमध्ये ते चाललं पाणी सगळं त्याचं आटून घेतलं, गुळाचं पाणी सगळं. आता ह्याच्यामध्ये मी वेलची घातलेली आहे. आता हे झालेलं आहे सारण. आता हे मी परातीत काढून घेतलेलं आहे पीठ. आता हे जरा जरा घ्यायचं पीठ थोडं थोडं आणि चांगलं असं पाणी लावून लावून मळून घ्यायचं आहे. तर आता हे पण बघा असं, आणि नंतर थोडासा तेलाचा हात लावून मळायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही. हे बघा एवढंसंच मी हळदीची पानं घेतलेली आहेत. तर आता ही मोठी होती म्हणून त्याची 2 केलेले आहेत मी असे तुकडे. आणि आता याच्यामध्ये बघा असं पीठ घ्यायचं आहे लांबट करून आणि त्याला मग पाण्याचा हात लावून हे थापायचं आहे, तेलाचा हात लावायचा नाही, नाहीतर ते पानाला चिटकणार नाही. तर आता हे बघा अजून एक तुम्हाला दाखवते. तर आता बघा असं हे लांबट करून घ्यायचं असं आणि असं लावायचं, जरासं प्रेस करायचं आणि ह्याला पाण्याचा हात लावून असं हे थापून घ्यायचं आहे. एकदम असे पातळ थापायचे, जाड करायचं नाही. आणि हे पानाचं जेवढं आकार आहे तेवढंच थापायचं आहे. आता हे बघा मस्तपैकी असे मी थापून घेतलेले आहेत.
तर असं हे झालेत रेडी. एक्स्ट्रा पीठ असेल ते काढून घ्यायचं आहे साईडनी. आता तर ही आता आहेत पंगाऱ्याची पानं आहेत, तर ह्याच्यावर पण पातोळ्या केल्या जातात. तर ही पानं औषधी असतात, तर एकदा तरी वर्षातून एकदा तरी ही पानं मध्ये पातोळ्या बनवून खावा. ही खूप चांगली पानं असतात आणि एकदम औषधी अशी पानं आहेत ती. तर ह्याला म्हणतात पंगाऱ्याची पानं. तर असंच हे जसं पातोळ्या केल्या तसंच करायचं आहे, असं व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर बघा असे मस्तपैकी मी केलेले आहे. तर असे हे सगळे मी असे करून घेते. आता हे असं बघा हळदीचं पान आहे ते लांबट आहे आणि छोटं आहे पातळ, त्याच्यावरही तसंच करायचं आहे. तर असं हे लांबट असं पीठ घ्यायचं आणि मग ह्याला तर आता हे बघा असं व्यवस्थित असं ह्याच्यात मी सारण भरून पण हे आता हे पण असंच बघा लांबट असं भरायचं आणि असं हे दाबून घ्यायचं. आता हे सगळ्या पातोळ्या रेडी आहेत. तर आता हे मी उकळायला ठेवते. तर त्यासाठी मी चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर असे हे पातोळ्या ठेवून घ्यायच्या. आता ही पंगाऱ्याची पानं आहे ती पण ठेवते. बघा असे सगळे मी रेडी करून घेतलेले आहेत. तर आता हे चांगलं असं पाणी उकळून घेतलं. मी आधी पण ह्याच्यात पातोळ्या केल्या होत्या, तर मी आता हे तुम्हाला दाखवायसाठी म्हणून हे पातोळ्या दाखवते कशा करायच्या ते. आता हे बघा तयार करून घेते मी. तर झालेत रेडी. आता मी ताट तयार करून घेते. तर आता मी भात, लोणचं घेतले, थोडंसं मीठ घेतले, थोडेसे दोन काकडी घेतली, 2 टोमॅटो घेतले, छानपैकी वरण घेतलेलं आहे आणि हे अळूची भाजी, अळूचं पतपतं आणि हे पातोळ्या. तर आता बघा हे मस्त असे बघा पातळ असे झालेले आहेत. मस्तपैकी अशी नागपंचमी तेल न वापरता केलेली थाली आहे. तर तुम्ही नक्की ही थाली नक्की करून पहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.